स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा बिगुल वाजलाय खरा, पण अजूनही आरक्षण आणि निवडणुकांच्या तारखा मात्र काही जुळेनात. जनतेसह आजी माजी आणि भावी नगरसेवकांनाही नेमकं अद्याप मनपाचं गणित व निवडणुका कधी होतील आणि या निवडणुकात काय होईल याचा अंदाज बांधता येईल. सध्या माजी खासदार सुजय विखे पाटील आणि लोकप्रिय आमदार संग्राम जगताप यांचाच वरचष्मा या निवडणुकीत दिसून येतोय. या दोघांचाच वर्चस्व या निवडणुकीत राहील असं स्वतः जनता सांगताना दिसते. पण मंडळी, यात आणखी एक व्यक्तिमत्व असं आहे की जे सध्या शांतीत क्रांती करतंय असं म्हटलं जात आहे. सध्या ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर हे देखील शांततेत व गुप्तपणे अनेक भेटीगाठी घेत आहेत, अनेक गणिते जुळवण्यात सध्या मग्न आहेत. त्यामुळं विखे जगताप समीकरणास कोतकरांचा शह बसेल हे नक्कीच. पण त्याही पुढे जाऊन हे सगळे एकत्र आहेत आणि निवडणुकानंतर काही समीकरणं जुळली तर कोतकरांचाच महापौर असेल असं काही खास लोक खाजगी सांगतायत. नेमकं हे कोणतं समीकरण आहे? कोतकर यांचा महापौर कसा होईल? मनपाचं गणित जगताप विखे आणि कोतकर कशा पद्धतीने जुळवतायत, पाहूयात पडद्यामागच्या काही गोष्टी. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता Charcha Honarach युट्यूब चॅनल. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या दहीहंडी आणि गणेश उत्सवामधून महापालिका निवडणुकीची झलक पाहायला मिळाली. महापालिका निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी गणेशोत्सव मिरवणुकीत डीजेचा नाद करत नगरकरांच्या कानठळ्या बसवल्या. पण मंडळी, सध्या शहराचं गणित पाहिलं तर आमदार संग्राम जगताप यांचा करिश्मा सध्या मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्यातच त्यांना माजी खासदार सुजय विखे पाटील यांची साथ असेल. त्यामुळे सध्याच्या हिशोबाने भाजप राष्ट्रवादी अशी युती होईल आणि शिंदे गट अलिप्त लढेल असं सध्या चित्र आहे. यात विखे जगताप यांनी लावलेली फिल्डिंग पाहता बहुतांश नगरसेवक हे दोघे निवडून आणतील यात शंका नाही. मागील वेळचं गणित पाहिलं तर राष्ट्रवादीचे 19 जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या आणि भाजपने 15 जागा जिंकलेल्या होत्या. या जागा आहे अशाच राहिल्या आणि यात आणखी वाढ झाली तर सत्ता कुणाकडे येते हे सर्वश्रुत आहे. पण मंडळी, यात आणखी एक गणित असं आहे की केडगावचे माजी महापौर संदीप कोतकर यांची आजही असणारी क्रेज आणि ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी सध्या चालवलेली राजकीय गणिते पाहिली तर विखे जगताप या जोडगोळीला मोठा शह बसेल अशी चर्चा सुरू झाली. त्यांचा सध्या सुरू असलेला भेटीगाठींचा झंझावात आणि जुन्या आणि एकनिष्ठांचा घालत असलेला ताळमेळ पाहता ते मोठं धक्कातंत्र ठरू शकतात. केडगावचा विचार जर केला तर येथे 8 नगरसेवक आहेत. सध्याची राजकीय ताकद पाहता नगरसेवक मनोज कोतकर जर सोडले तर इतर 7 ठिकाणी 7 नगरसेवक ते निवडून आणू शकतात अशी चर्चा आहे. अर्थात सध्याचे विद्यमान नगरसेवक देखील फाईटला काही कमी नाहीत हे देखील तितकंच खरं आहे.
पण सध्याची चर्चा आणि राजकीय गणितांची जुळाजुळ पाहिली आणि चर्चा लक्षात घेतल्या तर 8 पैकी किमान 6 नगरसेवक कोतकरांचे निवडून या ठिकाणी येतील असं म्हटलं जातंय. आता दुसरीकडे मुकुंदनगर फकीरवाडा हा भाग जर घेतला तर येथे 4 नगरसेवक आहेत आणि सध्याची सुरू असणारी राजकीय खदखद पाहता येथे जर माजी महापौर संदीप कोतकर आणि Bhanudas Kotkar यांनी छुपी ताकद लावली तर येथेही त्यांच्या फेवरमधले 3 एक नगरसेवक ती निवडून आणू शकतील असं राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे झाले 9 नगरसेवक. त्यानंतर मंडळी उर्वरित नगरसेवकांपैकी 7 नगरसेवक असे आहेत की जे कोतकर यांच्या जवळचे किंवा त्यांच्या फेवरमध्ये आहेत, ते म्हणतील तसं वागणारे आहेत असं म्हटलं जातं. त्यांना जर आर्थिक किंवा इतर काही सपोर्ट करत ते निवडून आणले तर कोतकर यांची एकट्यांची नगरसेवकांची संख्या होते 16. आता ही संख्या अगदी निर्णायक होऊ शकते. विरोधी पक्ष आणि 16 एकत्र आले तर यदा कदाचित मनपाचे चित्र बदलू शकते आणि कोतकर महापौर होऊ शकतात. आणखी एक राजकीय चर्चा अशी आहे की आगामी निवडणुका अर्थात खासदारकी आणि आमदारकी. खासदारकीला विखे पाटील यांना कोतकर यांची गरज लागू शकते, त्यामुळे सुजय विखे पाटील, तर आमदारकीला शहरात पुन्हा कोतकर यांचा अडथळा नको म्हणून संग्राम जगताप हे देखील एखादं पाऊल मागं सरकले आणि कोतकर यांना पाठिंबा देत एकत्र आले तर कोतकर यांचाच महापौर होईल अशी जवळच्या आणि खास राजकीय जाणकारांच्या मध्ये चर्चा. मंडळी, खरं तर या राजकीय चर्चा आहेत की ज्या आम्ही केवळ समोर मांडल्या. आता यात विखे जगताप जोडगोळी मातब्बर आहे, ती नेमकी काय खेळी करेल हे आत्ता सांगता येणं कठीण आहे आणि शेवटी जनता ही जनार्दन असते, ती देखील काय करेल हे देखील पाहावं लागणार आहे. मंडळी, तुमचा काय अंदाज आहे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि आगामी निवडणुकांच्या हिशोबाने प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच Charcha Honarach या आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.